असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी अमृतवाणी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जय जय राम कृष्ण हरी.
तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जय जय राम.
काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, गर्दी दाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, गर्दी दाटली. सरररररर माझी साडी फाटली, सरररररर माझी साडी फाटली. घागर घेऊन पाण्याशी जाता, घागर घेऊन पाण्याशी जाता, पाण्याशी जाता बाई मथुरेशी जाता, पाण्याशी जाता बाई मथुरेशी जाता. येता जाता येता जाता पदर ओढितो, येता जाता येता जाता पदर ओढितो, पदर ओढितो ग माझा माठ फोडितो, पदर ओढितो ग माझा माठ फोडितो. सरररररर माझी साडी फाटली, सरररररर माझी साडी फाटली. काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, गर्दी दाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली. सरररररर माझी साडी फाटली, सरररररर माझी साडी फाटली. दही दूध घेऊन बाजाराला जाता, दही दूध घेऊन बाजाराला जाता, बाजाराला जाता बाई मथुरेला जाता, बाजाराला जाता बाई मथुरेला जाता. येता जाता येता जाता वेणी ओढितो, वेणी ओढितो. येता जाता येता जाता वेणी ओढितो, वेणी ओढितो. सररररर माझी साडी फाटली, सररररर माझी साडी फाटली. काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, गर्दी दाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, गर्दी दाटली. सररररर माझी साडी फाटली, सररररर माझी साडी फाटली. एका जनार्दनी राधा गवळण, एका जनार्दनी राधा गवळण, गवळण गेली कृष्णाला शरण, गवळण गेली कृष्णाला शरण. येता जाता येता जाता हात जोडिते, हात जोडिते, हात जोडिते ग त्याच्या पाया पडिते, पाया पडिते. सररररर माझी साडी फाटली, सररररर माझी साडी फाटली. काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, गर्दी दाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, गर्दी दाटली. सररररर माझी साडी फाटली, सररररर माझी साडी फाटली, सरररर माझी साडी फाटली.